एक तीळ सात जणांनी वाटून खावा असे म्हणतात, ज्याचा अर्थ सर्वांनी मिळून वाटून खाल्ल्यास आनंद आणि समाधान मिळते. एक छोटासा तीळ, पण त्याचे गुणधर्म अगणित आहेत. स्वयंपाकघरातील फोडणीपासून ते विविध पदार्थांमध्ये तिळाचा वापर केला जातो. दक्षिण भारतात तिळाचा एळू असे म्हणतात. तिळाला अमर बीज आणि मोक्ष देणारे असेही म्हणतात. या तिळाचा उल्लेख वेद पुराणांमध्ये देखील आहे. चला तर याबद्दल अधिक जाणून घेऊया. वेदांमध्येही तिळाचा उल्लेख आढळतो. हवन, तर्पण यासारख्या धार्मिक विधींमध्ये तिळाचा वापर केला जातो. अशी मान्यता आहे की तर्पणाच्या पाण्यात तीळ नसतील तर पितरांना तर्पण पोहोचत नाही. तिळाचे बी लहान असले तरी त्यात मोठी शक्ती असते. तीळ खाल्ल्याने शरीराला उष्णता मिळते. म्हणूनच हिवाळ्यात तिळापासून बनवलेले पदार्थ खाल्ले जातात. बाळंतपणानंतर महिलांना तिळाचे लाडू देण्याची परंपराही आहे. पद्मपुराणानुसार तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूपासून झाली आहे असे सांगितले आहे. युद्धाच्या वेळी भगवान विष्णूंच्या शरीरातून निघालेल्या घामापासून तिळाची उत्पत्ती झाली अशी कथा आहे. भगवान विष्णूंनी तिळाला मोक्ष देणारे आणि अतिशय पवित्र धान्य असल्याचे वरदान दिले. तिळाशिवाय हवन, तर्पण, तुळशीची पूजा, विष्णुपूजा आणि अनेक धार्मिक विधी अपूर्ण मानले जातात. भगवान विष्णू यांना तीळ विशेष प्रिय आहे. खास करून षटतिला एकादशीला श्री विष्णू यांना तीळ, तिळापासून बनवलेली मिठाई अर्पण केली जाते. तिळाचे हवनही भगवान विष्णू यांना प्रिय असून भक्तांच्या मनोकामना यामुळे पूर्ण होतात असे म्हणतात. हिंदू धर्मात तिळाचा उपयोग विशेषतः विविध पूजा आणि अंत्यसंस्कारामध्ये महत्त्वाचा मानला जातो. माघ महिन्यात तिळाचे स्नान, दान, सेवन आणि पूजा यांना खास महत्त्व आहे. शनिदेव शिवपूजेत काळ्या तिळाचा वापर केला जातो. पूजेत तिळाचे तेलही वापरले जाते. राहू आणि शनीच्या दोषांपासून मुक्तीसाठी काळे तीळ आणि तिळाचे तेल उपयोगी असते. आपल्याकडे षटतिला एकादशी, तीळ द्वादशी, तिलकुंद चतुर्थी आणि मकर संक्रांत या चार सणांमध्ये तिळाचा हमखास वापर केला जातो. तिळाशिवाय हे सण अपूर्ण मानले जातात. या दिवशी तिळ तिळाचे दान केल्याने विशेष पुण्य मिळते असे सांगितले जाते.